नमस्कार मित्रांनो, तुम्हाला मी म्हणलं होतं ना, किती हाल असतात, किती परेशानी असते आमची, किती बेजारी असते आमची मित्रांनो. लोकाला वाटतंय लय आरामात आहे, लय चांगलं आहे, कशाचं काय चांगलं मित्रांनो. हे बघा आमचे बाहुबली किती टप उचलतंय बघा, बघा बघा.
ठेव ना.
हे हे भाऊ, चारचे टाप, चारचे चार टप उचल.
काम आहे तो मोकळी जागा.
लयच पाऊस आहे, लयच चिखल झालाय मित्रांनो. बघा बाहुबली कसे करतय. आता पुढचा व्हिडिओ बघा तुम्ही, किती चिखल आहे, कसे टप उचलावं लागतात आम्हाला.
बघा मित्रांनो, आमची गाडी कशी फसली. आता कशी तरी काढली बाहेर गाडी आमची. बघा आमची कशी हाल आहेत पावसा पाण्याची. बघा हे आता इथून डोक्यावर टप न्यायची तिकडं.
हे बघा असले हालत आमचे भाऊ, काय सांगू तुम्हाला, असले हालात जायचं, काम करायचं, तुम्ही लक्ष देत नाही. दो उनके उनके सर पे, चाचा के सर पे एक दो और मेरे सर पे एक दो.
हे लो, अधुरा आहे थोडा.
बघा मित्रांनो किती हाल आहेत आमचे. तुम्हाला वाटतंय आम्ही असंच इथं बघा हे चाचा कसे घेऊन चालले. त्याच्यामुळं म्हणतो मित्रांनो, सपोर्ट करा, सहकार्य करा.
झालाय.
तुम्ही सपोर्ट
चप्पल निकालना चाहिए ना.
तुम्ही सपोर्ट केलं म्हणजे आम्हाला ट्रॅक्टर लावता येईल, दोन पैसे येतील आमच्याकडं, ट्रॅक्टर लावता येईल, काहीतरी करता येईल. चालतंय मित्रांनो, आता मला उचलावं लागेल टप. आता मी टप घेऊन चाललो.
हे घ्या सोनू. सोनू भाऊच्या डोक्यावर द्या. बघा रील स्टार सोनू भाऊ. सावकाश हा सोनू भाऊ, पाय पाय घसरल सोनू भाऊ.
काय करत बाबा ते जीवन आले, काम कर, पगार देत मालक.
बूट काढायला पाहिजे होते ना सोनू भाऊ. बूट काढून टाका सोनू भाऊ,
बरं बरं काढतो काढतो.
काढून टाका बूट तिथं.
चालल्यावर खडे टुचतील ना रे अजून.
नाही टुचू द्या.
व्हिडिओ भाऊ सोनी असं काम करा बरं.
देखा,
ते म्हणून सांगत मी शाळा शिका, शाळा शिका रे गदडा, शाळा शिका रे.
आराम से जाओ, आराम से.
भाऊ घ्या ना अजून एक टप घ्या ना तुम्ही, पटपट होईल आपलं काम.
घेतो भाऊ बाचा, घेतो रे दादा, घेतो रे बाबा, घेतो.
चला चला घ्या घ्या घ्या.
बघा मित्रांनो, असं सपोर्ट करा रे. तुम्ही सपोर्ट केला म्हणजे काय होईल माहिती का, आम्हाला पुढच्या वेळी ट्रॅक्टर लावता येईल. <laughs> ट्रॅक्टर लावलं म्हणजे काय होईल, आम्हाला सोपं जाईल. तुम्ही सपोर्ट करा म्हणजे माझे असे हाल होणार नाहीत. हसू नका, मला का हसू येतंय की खरं ऐकू ऐकावं लागतं म्हणून मला हसू येतंय.
हा
तुम्ही हसू नका, खरंच घ्यावं लागतंय. दी बाचा संदेश
तुम्ही सांभाळून चाला सोनू भाऊ,
चला चला सोनू दादा, सब घ्या चला.
तुम्ही घसरून पडाल नाही तर आम्ही उचलायचं कसं तुम्हाला. तुम्ही चार मा
समाळ गसलेलं पाक.
अरे ते चुंबड चुंबड नीट करा चुंबड.
हाती हाती काय नीट करता येणार नाही भाऊ.
अरे शिवदा
अरे करता येईल ना.
नाही तो काय काका उन्हा काका पाहिजे
अरे करील नर भाऊ रे हो, दम मार ना सोनू भाऊ रे.
तो काय तो भाऊ ना आधी
हा, देत्या भाऊ पा. बागी बागी बागी.
मागला हो काका ना. बस का
ती ताकद आहे बघ तुम्ही. आणि तू तीन उचल, मी चार उचलितो. हा हा बघतो पण काय नाही.
माना तुम्ही माना.
आयला उचलले रे, धकडाक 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 धकडाक. हो चला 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 चला. असले वातावरण, फ्रेश वातावरण. चल दीपक चल. बाहुबलीस तू, बाहुबलीस. चार चार टप उचलतो भाऊ तू. नाद नाही करायचा तुझा कोणी.
लागायचं नाही
हा
काही आपल्याला चिक्कल बाधा मग.
चुकून ना
हो, अरे रस्ता पाहिला होता.
रस्ता पाहिजे नव्हता का नाही?
हा रस्ता.
रस्ता पाहिजे असता तर आपल्याला सोपं झालं असतं का नाही?
हो एकदम सोपं आहे असं.
सोपं झालं असतं आणायला जायला.
हो हो
पण रस्ता नसल्यामुळे आपल्याला अडचण येते का नाही?
हा
हो ते होईन होईन होईन, आज नाही तर उद्या रस्ता शंभर टक्के होईन.
हो
पण आपल्याला सध्या पावसाची बी खूप गरज आहे.
हो हो पाणी नाही ना आपलं तळत आवाज एक वेळा
पाऊस तळ दाव दाखविलं दाखविलं तळ दाखविलं.
दाखवलं का?
हो नो बघा मित्रांनो, हे चिखल, हे तळ,
आपण काडी कधी विसरली ते.
हे वातावरण, बघा हे पाणी. अवघड आहे रे दीपक, शपथ आहे कधी.
लय अवघड आहे.
काय करतो आता, पावसाची आपल्याला खूप गरज आहे आणि पाऊस नसेल तर आपलं जीवन लय अवघड आहे. त्याच्यामुळं हे दोन महिने काही झालं तरी आपल्याला सहन करावं लागेल.